बावीस ते सव्वीस जून दरम्यान राज्यात कुठे, किती आणि कधी पडणार पाऊस? पंजाबराव डख यांचा तातडीचा अंदाज. तर सध्या राज्यामध्ये पावसाचा जोर ओसरला असून बरेच ठिकाणी पावसाने उघडीप दिल्याचे दिसून येत आहे. परंतु जर आपण कोकण विभागातील काही जिल्हे पाहिले तर त्या ठिकाणी अजून देखील हवामान खात्याने विविध प्रकारचे अलर्ट जारी केले असून या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून नागरिकांनी काळजी घेण्याचे देखील आवाहन केले आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी बावीस जून म्हणजेच आज हवामान अंदाज वर्तवला व त्यामध्ये त्यांनी म्हटले की सध्या तरी राज्यामध्ये सर्वदूर असा पाऊस होईल अशी स्थिती नसून राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु कोकण तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच पुणे, नाशिकपर्यंत पावसाचा जोरदार सरी पडतील असेही त्यांनी म्हटले आहे. या ठिकाणचा पाऊस मात्र चालूच राहणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. तर तेवीस आणि पंचवीस जून या कालावधीत धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये देखील थोड्याफार प्रमाणात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकंदरीत पाहता बावीस ते सव्वीस जूनपर्यंत राज्यामध्ये असाच विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस राहील असे पंजाबराव यांच्या अंदाजानुसार दिसून येत आहे. तसेच राज्यातील बऱ्याच भागामध्ये जो काही वाऱ्याचा जोर सुरू आहे तो काही भागामध्ये पंचवीस तारखेला बंद होईल तर काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल. म्हणजेच पुढे त्यांनी म्हटले की जेव्हा ही वारे बंद झाल्यानंतर मात्र राज्यामध्ये चांगल्या पावसाचे वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल असे देखील त्यांनी हवामान खात्याचा अंदाज वर्तवलेला आहे.